नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सी एल माझा.
रामनवमीच्या दिवशी लाकडामध्ये रामाची मूर्ती साकारण्याचा संकल्प बसर्गी येथील पण सध्या वास्तव्यास पाटणे फाटा असणारे कृष्णा धाकू सुतार यांनी केला आहे. या संकल्पाचा शुभारंभ चंदगडचे सामाजिक कार्यकर्ते तसेच आरोग्य मित्र सुनील काणेकर यांच्या शुभहस्ते विधिवत करण्यात आला. लहानपणी आई वडिलांची छत्र हरवली, पण मामाने सांभाळ केला. त्यांच्याच हाताखाली काम करत सुतार कामात एक वेगळी आपली कला निर्माण केली. या कलेविषयी सी एल माझाशी बोलताना कृष्णा सुतार म्हणाले,
लहानाचं मोठं मला आजोबानं केलं. आजोबानं पहिलं मला एक व्यासपीठ करायला लावलं.
हम्म.
तिथनं पुढे मला चालना जरा जराशी कुठेतरी दैविक शक्ती पाठीवर असावी ही एक भावना झाली आणि मी त्या भावनेच्या त्या आजोबांना मी ते वर्षाला पुस्तकं आणून दे, पंढरीला जात होते आणि ती पुस्तकं मी त्यावेळी शाळेत असताना वाचून दाखवत होतो. त्यावेळेपासून असं डोक्यात काहीतरी करावं असं वाटत होतं. मग पंढरपुरात देहूला गेलो, देवळात वर भंडाऱ्या डोंगरावर, आणि तिथे काय मनात आला, तुकाराम महाराजांची मूर्ती करावी, माझ्यातून होईल का? तो तिथे संकल्प सोडला भंडाऱ्या डोंगरावर. तिथनं पुढे मी कामात लागलो. ही लहान मूर्ती मी त्यावेळेस सुरुवातीस केली आणि त्याच्या आईने मी मोठी तयार केली आणि ती कारव्याला दान दिली.
हॅलो. हा हा.
मग ह्या मूर्तीचे एक परत ऑर्डर आले होतं, ही मूर्ती बेळगाव आंबेवाडीला जाणार आहे म्हणून तुकाराम काय करत होतो. आणि ही मूर्ती करत असताना ज्या दिवशी रामाची सुरुवात केली मी, पाया भरणी जी झाली त्या दिवशी हे त्या मूर्तीला मी सुरुवात केली अयोध्येला.
रामनवमी हा, अयोध्या अयोध्या
आणि ही मूर्ती अयोध्येच्या वास्तुशांती दिवशी ही तुकारामाची मूर्ती केली.
सुरुवात. हा हा
आणि आज रामनवमी दिवशी रामाची एक स्तुती हे संकल्पना करावी एवढीच माझी एक भावना आहे आणि ती परमेश्वराने करून द्यावी एवढीच इच्छा होते.
हा हा. पुंडलिक.